Hello, Fulkar special ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आजची जाहिरात बघा. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्न स्वर्गीय RS Bafna कृषी तंत्र विद्यालय, कोल्हे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. ही जाहिरात पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या ठिकाणी जाहिरात आहे आणि त्यासाठी पहिलं पद आहे फार्म मॅनेजरचं. शैक्षणिक पात्रता MSc agri मागितलं, एक पद. दुसरं पद आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यकाचं, BSc agri मागितलं, दोन पदे. तिसरं पद आहे कृषी सहाय्यकचं, कृषी पदविकाधारक, कृषी डिप्लोमा, एक पद. चौथं पद आहे पशुधन पर्यवेक्षकासाठी, कृषी पदविकाधारक, डेअरी डिप्लोमा असं त्यांनी शैक्षणिक पात्रता मागितली, एक पद. नंतर आहे वरिष्ठ लिपिकाचं एक पद, BCom किंवा MCom टॅलीचे ज्ञान आवश्यक म्हणतात. आणि शिपाई आहे, शिपाईसाठी 10वी SSC pass पाहिजे, एक पद. असे एकंदरीत 7 पदांची जाहिरात आहे. वरील पदांसाठी इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी कागदपत्रासह यावे. ईमेल ID दिलेला आहे agribafna26@gmail.com. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही रिझ्यूम पाठवावा. संपर्क श्री रमेश बाफना अध्यक्ष आहे, यासाठी यांचा मोबाईल नंबर आहे 9921829876. आणि मिलिंद पाटील प्राचार्य आहेत, त्यांचा मोबाईल नंबर आहे 9359801031. आपणास मुलाखतीसाठी भ्रमणध्वनीद्वारे दिनांक कळवण्यात येईल, अशा प्रकारे त्यांनी माहिती दिली. आणि ही जाहिरात एक आजची 11 मे 2024ला लोकमतमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. हे जाहिरातीस तुम्ही उपस्थित राहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.